शेवगाव येथील हरवणे हत्याकांडामध्ये कुटुंबातील 4 जणांची निर्घृण हत्या झाली आहे. तपास कार्यासाठी पोलीस महानिरीक्षकांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. आरोपीची कोणाला काही माहिती असेल तर ती पोलिसांना द्यावी. पोलीस खात्यामार्फत 50,000चं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. तसेच माहिती देणाऱ्यांच्या नावाची गुप्तता देखील पाळण्यात येणार आहे. शेवगाव येथील विद्यानगर भागामध्ये अप्पासाहेब हरवणे यांच्यासह चौघांची हत्या झाली आहे. या भयानक घटनेनं सर्वजण हादरले. तपास कार्य पहिल्या दिवसापासूनच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आलंय. घटनेच्या तिसऱ्या दिवसानंतरही खुनाचे काहीही धागेदोरे हाती लागले नाहीयेत. तपास कार्याचा आढावा घेण्यासाठी नाशिकचे विशेष पोलीस महानिरीक्षक विनयकुमार चौबे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. त्यानंतर त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस प्रमुख रंजनकुमार शर्मा यांनी अधिक माहिती दिली आहे. यावेळी विभागीय पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवथरे, अप्पर पोलीस अधीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिलीप पवार, शेवगावचे पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळे, सहाय्यक निरीक्षक नसरुद्दीन शेख, उपनिरीक्षक सुहास हट्टेकर आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक शर्मा म्हणाले की शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पहिल्याच दिवशी ही घटना अत्यंत गुंतागुंतीची असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळेच सुरुवातीपासूनच तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आलाय. न्यायवैद्यक प्रयोगशाळा तसेच तज्ज्ञ श्वानपथक त्या सर्वांच्या मोबाईल कॉलच्या डाटावरनं तसेच अनेक संमतांच्या जबाबावरनं अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनामधनं पोलीस यंत्रणा तपास करतीये. अद्याप कोणत्याही निकषापर्यंत येण्यासारखे धागेदोरे हाती लागले नाहीयेत. आरोपीबाबत कोणास काही माहिती असेल तर निसंकोचपणे ही माहिती द्यावी असे आवाहन करून माहिती देणाऱ्याच्या नावाची कोठेही वाच्यता करण्यात येणार नाहीये. याबाबत माहिती देणाऱ्यास पोलीस खात्यामार्फत 50,000चं बक्षीस दिलं जाईल असं देखील घोषित करण्यात आलंय. यावेळी कोणत्याही संशयितास अद्याप ताब्यात घेण्यात आलं नाहीये. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे स्पष्ट करून ग्रामस्थ नागरिकांनी बोलावं, शेवटी पब्लिकमधनंच धागेदोरे मिळण्यास मदत होईल असंही म्हटलंय.
हे आपले शेवगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 दिवसपूर्वी जे फार दुर्दैवी घटना घडलेली आहे, ज्यांच्यामध्ये हरवणे कुटुंबचे 4 लोक हे झालेले आहे. यांच्यामध्ये तपासणी निमित्ताने सर्व फॉरेन्सिक एव्हिडन्सेस, त्यानंतर सर्व फिंगरप्रिंटचे एव्हिडन्सेस, त्यानंतर आणखी जे मोबाईलवर टॉकिंग वगैरेचे एव्हिडन्सेस आणि याबद्दलचे जितके साक्षीदार आहे त्यांचे विचारपूस चालू आहे. आणि जितके यांचे अँगल होऊ शकतात, थोडासा हे कॉम्प्लिकेटेड केस आहे, परंतु जितके अँगलने यांचे तपास होऊ शकतात ते सर्व बाबीचे तपास चालू आहे. यांच्यामध्ये आज रोजी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांनी पण सुद्धा भेट दिलेली आहे. त्यांचे पण आम्ही मार्गदर्शन घेत आहोत. तसेच यांच्यामध्ये पहिल्या दिवसापासूनच आपल्याला कॉम्प्लिकेशन्स वाटत असल्यामुळे यांचे तपास पहिल्या दिवशीपासूनच लोकल क्राईम ब्रांचला देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणीचे आपले SDPO Shevgaon, additional SP Shrirampur स्वतः आम्ही सतत या गुन्ह्याचे तपासवर लक्ष ठेवून आहोत आणि यांच्यामध्ये जितके गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टीचे बारकाईने तपास चालू आहे. अजून आपल्याला काही एक निश्चित जे आहे दिशा मिळालेली नाही, त्यामुळे आज रोजी आम्ही सर्वांचे आवाहन पण केलेले आहे की ज्यांना या घटनाबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती असावी तर त्यांनी आम्हाला पोलिसांना शेअर करावं आणि त्यांना 50,000 रुपयेपर्यंतची बक्षीस देण्यात येते आणि त्यांचे नाव जे आहे ते गुप्त ठेवण्यात येते. तर आपलं सर्व मीडिया यांच्या माध्यमाने आम्ही सर्व लोकांना आवाहन करतो, याबद्दल कुठल्याही प्रकारची जर माहिती उपलब्ध असेल तर 3 नंबर पण आम्ही शेअर केलेले आहे. SDPO शेवगावचे, PIMचे, शेवगाव पोलीस स्टेशनचे, तसेच PI LCBचे नंबर पण सुद्धा शेअर केलेले आहे. आमचे नंबर बहुतांश लोकांकडे आहेच, तरीही आपल्याकडे परत सांगून देतो की 8888310000 या नंबरवर थेट SMSद्वारे किंवा फोन करून सांगू शकतात आणि त्यांचे नाव वगैरे कुठल्याही प्रकारचे जाहीर करण्यात येणार नाही. आणि त्यांना जर त्यांनी खात्रीशीर माहिती दिली तर 50,000 रुपयापर्यंतचे बक्षीस पोलीस खात्याच्या वतीने त्यांना देण्यात येईल. त्यामुळे आम्ही या जे केस आहे ते उघडकीस आणण्यासाठी सतत प्रयासरत आहोत आणि यांच्यामध्ये जितके प्रकारचे अँगल होऊ शकतात, जितके वरिष्ठ मार्गदर्शन आपण घेऊन बाकी सर्व लोकांना बोलून हे गुन्हा उघडकीस आणण्याचे आमचे सर्वतोपरी प्रयत्न चालू आहे.
संदीप देहाडराय, सलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.